सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांची बदली, योगिता कोकाटे यांनी घेतला पदभार. अभोणा पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांची बदली होऊन त्यांच्या जागी स्थानिक गुन्हे शाखेतील महिला अधिकारी योगिता सुशील कोकाटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोकाटे यांनी 22 ऑगस्ट रोजी अभोणा पोलीस ठाण्यात हजर होऊन पदभार स्वीकारला. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी 21 ऑगस्ट रोजी या बदलीचे आदेश काढले. परदेशी यांची बदली नियंत्रण कक्ष, नाशिक ग्रामीण येथे करण्यात आली असून केवळ 2 महिन्यात झालेल्या या बदलामुळे परिसरात चर्चांना उधाण आले आहे. अलीकडेच अभोणा शहरात दोन गटांमध्ये झालेल्या हाणामारीनंतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. या प्रकरणात दोन्ही गटांविरोधात गुन्हे दाखल करून आरोपींना अटक करण्यात आली होती. या घटनाक्रमामुळेच परदेशी यांची बदली झाल्याची चर्चा रंगत आहे. दरम्यान, योगिता कोकाटे यांच्या नियुक्तीमुळे अभोणा पोलीस ठाण्याला एक दबंग महिला अधिकारी मिळाल्याने कायदा व सुव्यवस्था अधिक प्रभावीपणे राखली जाईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.